नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर आज या ठिकाणचे अपडेट अपडेट काय आहे ते जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. नगर परिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर एकवीस डिसेंबरपूर्वी पैसे मिळू शकतात असा अंदाज आहे. योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत ई के वाय सी पूर्ण करणे बंधनकारक असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. राज्यातील काही नगर परिषद व नगरपंचायतीसाठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार असून एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. या निवडणूक प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर जे मतदान किंवा एकवीस निवड एकवीस डिसेंबरपूर्वी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जात आहे. याबाबत शासनाकडून लवकरच अधिकृत होण्या घोषणा होण्याची शक्यता आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना आर्थिक आधार मिळत असल्याने हप्त्याची प्रतीक्षा करणे जे स्वाभाविकच आहे. त्यामुळे जवळपास संपूर्ण महिला हप्त्याची वाट पाहत आहे. लवकर जे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर होणे गरजेचे आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.